सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
धोम डावा कालवा मौजे पांडे येथील निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर आणि संबंधित पाटबंधारे अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी तहसीलदार वाई यांना अजित कांबळे यांच्याकडून निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात त्यांनी पुढील मागणी केली आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये धोम धरण डावा कालवा मौजे पांडेगावच्या हद्दीत फुटला होता. ऐन रब्बी हंगामात डावा कॅनल फुटल्याने गेल्या दीड महिन्यांमध्ये पिकांना पाणी न मिळाल्यामुळे गहू, हरभरा, ज्वारी आणि इतर पिके शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत सुकून चालली आहेत. काही दिवसात म्हणजे अठरा ते वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या आसपास या धोम डावा कालव्याच्या फुटलेल्या कामाची दुरुस्ती म्हणून बांधकाम पूर्ण करण्यात आले. पाणी सोडण्यात आले. पाणी येणार आणि शेतकऱ्यांच्या जमिनीची तहान भागणार अशा अपेक्षेत असतानाच त्या ठिकाणी बांधकाम केले होते. ते अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याने त्याच ठिकाणी कॉन्क्रीटला भेगा पडल्यामुळे धोम डावा कालवा पुन्हा बंद करावा लागला. असल्या भ्रष्ट कामामुळे गेल्या दीड महिन्यात पाण्याची वाट पाहणारी पिके जळून जाण्याशिवाय दुसरा मार्ग राहिला नाही. या कारणास्तव कांबळे यांच्या प्रशासनाकडे पुढील मागण्या आहेत. हे काम करणाऱ्या बेजबाबदार ठेकेदार याच्यावर कायदेशीर कारवाई आणि ठेकेदारी परवाना रद्द करण्यात यावा. शेतकऱ्यांच्या नुकसानीस कारणीभूत असणाऱ्या भ्रष्ट अधिकारी, अभियंता यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि त्यांचे निलंबन करण्यात यावे. वाई तालुक्यातील धोम डावा कालव्याच्या ओलिताखाली येणाऱ्या शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. जर आमच्या सदरील मागण्या पंधरा दिवसात पूर्ण न झाल्यास मी सर्व शेतकऱ्यांना घेऊन तहसीलदार कार्यालय वाई या ठिकाणी उपोषणास बसणार आहे. याची आपण नोंद घ्यावी. मुख्य संपादक अमर बनसोडे पाटील, वाई.
जय भीम, जय शिवराय. मी अजित कांबळे, अध्यक्ष, संघर्ष ग्रुप महाराष्ट्र राज्य तसेच सत्यशोधक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य. आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार ऑफिस वाई व पाटबंधारे विभाग वाई यांना निवेदन देण्यात देण्यात आले होते. विषय हा होता की माहे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये धोम धरण डावा कालवा मौजे पांडे गावच्या हद्दीत फुटला होता. ऐन रब्बी हंगामात डावा कॅनल फुटल्याने गेल्या दीड महिन्यात पिकांना पाणी न मिळाल्यामुळे गहू, हरभरा, ज्वारी व इतर पिके शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत सुकून चालली होती. काही दिवसात म्हणजेच अठरा ते वीस जानेवारी दरम्यान आसपास या धोम कालव्याच्या फुटलेल्या कामाची दुरुस्ती म्हणून काम पूर्ण करण्यात आले. पाणी सोडण्यात आले. पाणी येणार आणि शेतकऱ्यांच्या जमिनीची तहान भागणार अशा अपेक्षेत असताना ज्या ठिकाणी बांधकाम केले होते ते ते अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याने त्याच ठिकाणी कॉन्क्रीटला भेगा पडल्यामुळे धोम डावा कालवा पुन्हा बंद करावा लागला. असल्या भ्रष्ट कामामुळे गेल्या दीड महिन्यात पाण्याची वाट पाहणारी पिके जळून जाण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. या कारणास्तव माझ्या प्रशासनाकडे पुढील मागणी आहे. मागणी क्रमांक एक, धोमचा डावा कालवा जो एकशे तेरा किलोमीटर आणि अडतीस हजार हेक्टर क्षेत्र ओलीत खाली आहे, या सदर या शेती क्षेत्राचे नुकसान करणाऱ्या बेजबाबदार प्रशासकीय अधिकारी तसेच हे काम करणाऱ्या बेजबाबदार ठेकेदार यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. आणि मागणी क्रमांक दोन, शेतकऱ्यांच्या नुकसानीस कारणीभूत असणाऱ्या भ्रष्ट अधिकारी, अभियंता यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि त्यांचे निलंबन करण्यात यावे. मागणी क्रमांक तीन, वाई तालुक्यातील धोम डाव्या कालव्याच्या ओलिताखाली येणाऱ्या शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. जर आमच्या सदरील मागण्या पंधरा दिवसात पूर्ण नाही झाल्या तर मी व सर्व शेतकऱ्यांना घेऊन तहसीलदार कार्यालय वाई येथे उपोषणास बसणार आहे, याची सर्वांनी नोंद घेण्यात यावी.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.